आता घरची परिस्थिती बघितली ना, ब- घरची परिस्थिती गरीब आहे, पण आपल्या मनात जिद्द आहे ना, त्याच्यामुळे मी येतो करतो.
हम्म. बर.
इथून गेले की शेताला जातो, म- वडिलांना हातभार लावतो, करीतो बघा.
बर. बर.
मा- माझ्या मनानं माझे आई वडील खूप कष्ट खातात मला.
Marathi Kidagiri या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एकंदरीत कॉलेजची दुनिया कशी असते, शाळेची दुनिया कशी असते आणि काय घडतं शाळा शिकता शिकता वेळेस किंवा आपण मामाच्या गावात जातो त्यावेळेस काय असते दुनिया, ते आपण समजून घेणार आहोत. तर काय सांगशील, आपण किती वर्गात आहेस तू?
आम्ही सध्या दहावीला आहे.
बरं, दहावीत काय आर्ट घेतला, सायन्स घेतला?
नाही नाही नाही, परीक्षा दिली सध्या दहावीची.
हा? परीक्षा दिली. बर, काय वाटते मामाच्या गावात गेले की आता सुट्ट्या वगैरे चालू झाल्या?
मामाच्या गावाला गेले की छानपणे वाटते.
बरं, मामा मुलगी देतील का? मामाला पोरगी आहे की नाही?
मामाचं अजून लग्न झालं नाही.
अरे त्या मामाला मामाच झालं नाही का? मग मामाचं नाही झालं तुमचं ते भेटेल. चुलत मामा एखादा आहे का?
हो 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 आहे.
बर, तू किती वर्गात आहे?
मी दहावी झाली.
दहावी झाली. बर, काय चालू आहे मग शिक्षण वगैरे कसं वाटतं?
ते काय M S C I T लावली आता.
बर, M S C I T काय शिकवतात नेमकं?
M S C I T मध्ये कॅम्प्युटर.
बर, नेमकं कॅम्प्युटर मध्ये काय?
वर्ड, इन्सर्टेड, सेक्शन
बर, मुली वगैरे असतात का रे M S C I T कसं असतं, काय शिकवतात मुली काही?
असतात. मुली मॅडम.
बरं, शिकवतात. बरं, तर तू आता शाळेला जातोस, अं, किती वर्गात आहेस, काय नाव आहे तुझं?
अं, आता मी दहावीची परीक्षा दिली बघा.
बर
माझं नाव अनिकेत गोपीनाथ भालेराव, मी दारेफलचा आहे.
बर बर, आणि मला सांग की आता दहावी झाल्यानंतर तुला काय करण्याची इच्छा आहे?
बघा आता मी काय करणार आहे, मा- बा- दहावी झाल्यानंतर बारावी क्लासेस लावून वेटरनरी करणार आहे.
बर बर, तर अं, त्याची फी वगैरे कशी असते, परवडण्यासारखी असते का आपल्याला?
अं, ते म्हणजे एकदम अं, लई खर्च येत नाही आणि जास्त आपल्या एम बी बी एस याच्या नादाला लागण्यापेक्षा ते मला बरं वाटतं.
बर
त्या त्या- माझ्या मनानुसार मी ते निवडलेलं आहे मार्ग.
बरं, मला सांग, अं, आपले तुमचे जे वडील आहेत ते काय करतात?
अं, माझे वडील शेती करतात बघा.
किती शेती आहे आपल्याकडे?
अं, शेती दोन तीन एकर आहे सर. अं, म-
अं, पण त्या शेतीच्या भरोश्यावर आपली जी शाळेची फी वगैरे अं, ती भरणं शक्य होईल का? काय वाटतं तुला त्याच्याविषयी?
नाही सर, आता ते शेतीत आता या वर्षी नि- निसर्गाने साथ दिली नाही.
बर,
अं, निसर्गाने साथ दिली नाही, त्या शेतीचा खर्च तेवढाच निघाला.
ठीक आहे.
काही अं, रान केलेलं आहे बघा, पटईने केलेलं आहे, त्यात काही अं, खर्च खर्च निघत आहे.
बरं बरं बरं, आणि आता निसर्ग असा कोपलेला आहे.
शेती हा.
आरक्षण असायला पाहिजे का, काय वाटतं तुला?
आरक्षण हे बघा भेटायलाच पाहिजे, कारण आता आपण अं, बघतो की, अं, दुसऱ्या कास्टचे जे विद्यार्थी आहेत ज्यांना कमी मार्क असून सुद्धा ते कोण्या पण अं, पदावर लागलेली आहे.
बर. बर.
बरं, आत- आता आपण अं, मराठ्यांचं बघितलं तर मराठ्यांना किती नव्वद पंच्याण्णव टक्के असून सुद्धा ते काय करतात, जागेवर बसलेले आहे.
हम्म. आज घरी आहे.
हा.
ही अशी वस्तुस्थिती आहे. आ, आरक्षण जर भेटलं तर अं, नक्कीच फायदा होईल असं म्हणतो.
हो.
काय वाटते जरांगे पाटील कसे आहेत? जरांगे पाटलांनी जर लढा उभा केला त्याच्यात कशा प्रकारे मराठ्यांनी साथ दिली, काय वाटतं तुला त्याच्यावर?
आता बघा जरांगे पाटलांनी अं, जशा प्रकारे लढा उभा केला, जरांगे पाटील अं, लढले, पण अं, त्यांचं काय झालं, फसवणूक झाली.
हा. हम्म. बर.
त्यांच्या आपल्या माणसांनी त्याला धोका दिला.
बरं, तर मला सांग की समजा एवढं असताना आपला मराठा समाज कोण्यातरी पक्षाचं काम करतो किंवा त्यांच्या पुढे पुढे करतो, बरेच काही कार्य कार्यकर्ते असतात, काय वाटतं रे त्यावेळेस अं, या मराठ्याविषयी?
आज ते बघा, म, उदाहरण सांगतो, आमच्या गावातले काही माणसं होते, ते जरांगे पाटील आपल्या मुंबईला यायला जाऊन आले, पण आता ते काय करायले, ते काय म्हणले अं, गावबंदी, अं, उमेदवारांना गावात अं, परवानगी नाही, अशा प्रकारे त्यांनी खूप चर्चा केली, पण अखेर काय केले, त्यांनीच त्यांचा प्रचार केला आणि त्यांनाच मतदान सुद्धा केले.
बर. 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 त्यावेळेस काय वाटतं त्या लोकांविषयी?
त्यावेळेस मला वाटलं अरे काही फायदा नाही, यानं जाऊन काय केलं, म- जरांगे पाटलांना धीर दिला, पण लगेच काढून सुद्धा घेतला.
म्हणजे जरांगे पाटलाची पण एका टायमाला मराठ्यांनी फसवणूक केलं असं वाटतं.
हा.
मला सांग, आता एकंदरीत आत्महत्येसारखे उत- अं, बरेच काय प्रसंग घडतात, एखाद्याच्या घरचा आरक्षणच्या विषयी जो मुलगा वारला त्यावेळेस लोकांच्या घरातली त्यावेळेस त्या लोकांच्या घरातली परिस्थिती काय असते आणि या लोकांनी खरंच अं, मराठा समाजाला आरक्षण असल्या कारणाने या पक्षाला सपोर्ट करायला पाहिजे, कारण कोणत्याही पक्षाचा, आपण कोण्या पक्षाच्या विरोधात नाही, परंतु या लोकांच्या पुढे पुढे करायला पाहिजे.
ते बघा आता अं, जरांगे पाटील सभेमध्ये मराठा आरक्षणासाठी अं, एका ह्याचा मृत्यू झाला, पण आता त्या घरच्यांची मनस्थिती काय असेल बा, मग आरक्षण हे गरजेचं आहे, आपल्या मुलाचा जीव गेला, पण अं, अक्षरशः बघितलं ना ते काही अं, करतात, अं, एखादा पक्ष आला त्यांना वाटत आहे बा हे देईन आपल्याला, पण ते मतदान करतात, पण ते सुद्धा फसले जातात एका प्रकारे.
हम्म. बरं. बर. बर. हम्म, हम्म. बरोबर. आणि ज्यावेळेस त्या मुलाची घराची परिस्थिती खूप बिकट होते किंवा परीक्षेची फी भरणं शक्य होत नाही आईवडिलाला, त्यावेळेस आपल्या आईवडिलाची जी फाटके जोडे असतील किंवा त्यांची परिस्थिती असेल, त्यावेळेस शिक्षण घेताना तुला काय वाटतं की बा आपण शिक्षण घेतलं पाहिजे की टवाळक्या केल्या पाहिजेत, काय वाटतं नेमकं त्यावेळेस?
मला काय वाटतंय बघा, आता आता मी इतकं यालो इथं, न आता घरची परिस्थिती बघितली ना, अ, घरची परिस्थिती गरीब आहे, पण आपल्या मनात जिद्द आहे ना, त्याच्यामुळे मी येतो करतो.
हम्म. बर.
इथून गेले की शेताला जातो, म वडिलांना हातभार लावतो, करीतो बघा.
बर. बर.
मा- माझ्या मनानं माझे आई वडील खूप कष्ट खातात. मला खरंच अ, त्यांचा लय अभिमान वाटतो.
खरं तर तुला सुद्धा अवघड वाटत आहे, कारण तू तू प्रामाणिक विद्यार्थी आहेस आणि आई वडिलाची कष्ट तू पाहिलेले आहेस.
हा.
आई वडिलाचे कष्ट काय असतात, इतर मुलांना त्यावेळेस काय सांगशील की त्यांनी अभ्यास करायला पाहिजे, कुठेतरी अशा कवळक्या केल्या पाहिजे, काय वाटतं तेव्हा, काय सांगशील त्या मुलाला?
अ, ते आता आपण खूप वेळेस बघतो बस स्टँडला, रेल्वे रेल्वे स्टँडला काय आता अ, असे मुले काय करतात, शिक्षणासाठी येतात, इकडेच बसतात.
बर.
मग त्यांना काय वाटते बा, तुम्ही आले ना अभ्यास तुमचे हे बघा, परिस्थिती बघा, पण ते आपलं सांगितले मनावर घेत नाहीत.
हा. बर. बर.
त्यामुळे स- आपलं सांगायचं काम राहते, आपण सांगायचं बाजूला व्हायचं.
खरं तर शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे आणि या शेतकऱ्यांना शाळेची फी असेल किंवा शिक्षणाचा खर्च हा झेपावला जात नाही. मोठ्या प्रमाणात मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल, हा शेतकरी वर्गातला आहे. या शेतकरी वर्गातल्या मुलांनी नक्कीच कुठेतरी आपलं भवितव्य घडण्याकरता आरक्षणचा मुद्दा असेल किंवा शिक्षणाचा मुद्दा असेल, याच्याकडे काटेकोरपणे ध्यान द्यायला पाहिजे. कुठेतरी आपल्या आईवडिलांची काळजी घेतली पाहिजे. अशा प्रकारे आपल्या कुठेतरी भवितव्य घडलं पाहिजे. हे एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून मी मेसेज देण्याचा प्रयत्न करतो. आपल्या मित्रांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली किंवा त्यांच्या जीवनचरित्रावर त्यांनी माहिती दिली आणि प्रामाणिक आहे, शिक्षण व्यवस्थित घेतो, त्याच्या बोलण्यातून सुद्धा वाटलेलं आहे. आणि नक्कीच इतर शेतकरी जे वर्ग आहेत त्यांनी सुद्धा मुलांनी चांगल्या प्रकारे अभ्यास करायला पाहिजे. अशा प्रकारचा आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक मेसेज देतो. नक्कीच Kidagiri चॅनलवर आपण जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, या सोशल मीडियाला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या.